धडा तिसरा, आपण सारे खेळू. प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा. गोष्ट ऐका, गोष्ट सांगा. अंगणात मुले चेंडू खेळत होती. रोजी एकटीच बसून खेळ बघत होती. रोजीची आई अंगणात आली. ती म्हणाली, रोजीला खेळायला घ्या ना, ती एकटीच बसून आहे. एक मुलगी म्हणाली, तिच्याबरोबर कसं खेळायचं, तिला नीट चालताही येत नाही. हे ऐकून रोजीच्या आईला वाईट वाटले. ती घरात परत गेली. रोजी कधी खेळाकडे तर कधी इकडे तिकडे बघू लागली. कुत्र्याचे एक पिल्लू अचानक रोजीकडे आले. रोजीने पिल्लाकडे पाहिले. अय्या, किती गोंडस पिल्लू आहे हे. तिने आईला हाक मारली, आई लवकर बाहेर ये ना. आई बाहेर आली. पिल्लाला पाहिले, त्याला कुरवाळले. आई, आपण हे पिल्लू आपल्याकडेच ठेवूया का गं? रोजी म्हणाली. रोजी, पिल्लू खरंच खूप गोंडस आहे, ते आपल्याकडे ठेवू. तू तुझ्याबरोबर ते तुझ्याबरोबर खेळेल. तू पिल्लाकडे लक्ष ठेव. तू त्याला रोज खाऊ पिऊ घाल, म्हणजे त्याला तुझा लळा लागेल. मी तुला मदत करेन, आई म्हणाली. मुलांचा खेळ संपला. ती आपसात बोलू लागली. तेवढ्यात रोजीच्या घरातून कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आला. मुलगा म्हणाला, चला आपण रोजीकडे जाऊया. तिच्या घरी कुत्र्याचं पिलू आहे, ते आपण पाहू. एक मुलगी रोजीला म्हणाली, किती छान पिल्लू आहे, हे कुठून आणलंस? अगं आणलं नाही, आलंय असंच, रोजी म्हणाली. हे बघ, तुझ्या पिल्लासाठी आम्ही खाऊ आणू आणि रोज तुझ्याकडे येत जाऊ, पिलाशी आणि तुझ्याशी खेळायला, एक मुलगी म्हणाली. रोजीला आनंद झाला. बरं झालं रोजी, या पिलामुळे तुला सगळ्यांबरोबर खेळायला मिळेल, आई म्हणाली. पाहिलं ना मुलांनो, कसं असतं पहा. एक अगदी निरागस, अगदी मुकं जनावर, हं, त्याला आपली भाषा कळतही नाही, पण त्याला सगळ्यांना लळा कसा लावायचा हे नक्की समजतं.